Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
राष्ट्रसंत श्री भगवान बाबा पुण्यतिथी निमित्त मांडवे येथे 14 जानेवारीला विविध कार्यक्रम व पुरस्कार वितरण. जे भगवान सामाजिक संस्था व संत भगवान बाबा उत्सव समिती यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन. स्नेहवन संस्थेच्या सौ अर्चनाताई व अशोकराव देशमाने या दाम्पत्याला यावर्षीचा जय भगवान सेवारत्न पुरस्कार. ऐश्वर्यसंपन्न राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या 60व्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त जय भगवान सामाजिक संस्था व संत भगवान बाबा उत्सव मंदिर समिती यांच्या वतीने मंगळवारी दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी संत भगवान बाबा स्मृती मंदिर, विसावा, मांडवे, तालुका खटाव येथे सालाबादप्रमाणे राष्ट्रसंत भगवान बाबा यांचा पुण्यतिथी सोहळा साजरा करण्यात येणार असून या अनुषंगाने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये सकाळी 9 वाजता मूर्ती अभिषेक व पूजा, सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी हरिभक्त परायण दशरथ महाराज जाधव, झी टॉकीज फेम यांचा कीर्तन कार्यक्रम असून कीर्तन साथ हरिभक्त परायण अशोक महाराज मांडवेकर, हनुमान भजनी मंडळ व समस्त वारकरी यांची असणार आहे. तर दुपारी 12 वाजून 1 वाजता पुष्पांजली होणार आहे. दुपारी 12 वाजून 15 वाजता जय भगवान सेवारत्न पुरस्कार सोहळा व विविध क्षेत्रात सेवा कार्य करणाऱ्यांचा सत्कार समारंभ संपन्न होणार आहे. यावर्षीचा जय भगवान सेवारत्न पुरस्कार सन 2024 हा प्रतिष्ठेचा पुरस्कार सामाजिक कार्यकर्ते स्नेहवन या संस्थेचे सौ अर्चनाताई व श्री अशोकराव देशमाने, स्नेहवन कोयाळी फॉरेस्ट, कोयाळीतर्फे चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे या दाम्पत्याला प्रदान करण्यात येणार आहे. दुपारी 1 वाजता मनोगत व आभार, तर दुपारी 2 वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात हरिभक्त परायण विठ्ठल स्वामी महाराज मठाधिपती जयराम स्वामी वडगाव, श्री धनराज विक्रम गुटे, सदस्य रेल्वे बोर्ड भारत सरकार, हरिभक्त परायण विजय महाराज लोणीकर, श्री घनश्याम सोनवणे साहेब, पोलीस निरीक्षक वडूज, श्री जयप्रकाश कट्टे गोंदवले, श्री राजाभाऊ देशमुख औंध यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार आहे. तसेच श्री धनंजय क्षीरसागर, अध्यक्ष खटाव तालुका पत्रकार संघ, श्री डॉक्टर विनोद खाडे, अध्यक्ष खटाव तालुका डिजिटल मीडिया पत्रकार संघटना महाराष्ट्र, श्री विशाल कुंभार सर, यशस्वी क्लासेस वडूज, श्री शरद रवींद्र ढोले, API BKC Mumbai, Shri Vikas Vilas Khade, VP associate यांचा गुणगौरव करण्यात येणार आहे. कार्यक्रमास बहुसंख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन संयोजक संत भगवान बाबा स्मृती मंदिर उत्सव समिती आणि जय भगवान सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य, समस्त ग्रामस्थ मांडवे यांच्या वतीने करण्यात आले आहे. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.